कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
सावंतवाडीतून एक आनंदाची बातमी, जिथे शिवकन्यका ग्रुपनं पारंपरिक फुगडीला नवसंजीवनी देण्यासाठी एक भव्य फुगडी महोत्सवाचं आयोजन केलं होतं. आजच्या आधुनिक युगात नवरात्रोत्सवाचा रोख दांडिया आणि रेकॉर्ड डान्सकडे वळला असताना आपली प्राचीन आणि समृद्ध फुगडी कला कुठेतरी हरवत चालली आहे. याच गोष्टीची जाणीव ठेवून शिवकन्यका ग्रुपच्या कोमल म्हापणकर, कृतिका कोरगावकर, ऋतुजा मोरे, श्रद्धा धारगळकर, विद्या मादाकसे, मयुरी नेहरूरकर आणि ऋतिका रांगणेकर यांनी हा अभिनव उपक्रम हाती घेतला. त्यांचा उद्देश लुप्त होत चाललेल्या फुगडीला पुन्हा एकदा मुख्य प्रवाहात आणणे आणि तिचे सौंदर्य नव्या पिढीपर्यंत पोहोचवणे हा होता. या महोत्सवाला सावंतवाडी शहर ग्रामीण भागातून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. मोठ्या संख्येनं स्पर्धकांनी यात उत्साहानं सहभाग घेतला. त्यांच्या फुगडीच्या पारंपरिक सादरीकरणानं उपस्थितांची मने जिंकली.
पारंपरिक फुगडी महोत्सव हा आम्ही आयोजन केलेला आहे शिवकन्यका मार्फत. गावागावातल्या महिलांना महिलांच्या कला अ, त्यांना एक व्यासपीठ मिळावं व नवीन पिढीची अ, त्यांना या जुन्या आपल्या कोकणातली संस्कृतीचं अ, जतन करण्यासाठी एक आमचं पाऊल पुढे आम्ही उचललेलं आहे.
अलीकडचा नवरात्रोत्सव हा बघता आपली जी नवीन पिढी आहे ती अ, सारखी गरब्याला प्राधान्य देताना आपण बघतोय. म्हणजे आपल्या लक्षात येते की ही आपली जी मराठी संस्कृती आहे ती अ, थोडी अशी पुसली जात आहे, पण ती आजच्या या नवीन पिढीला आपली आपला जो अ, सांस्कृतिक वारसा आहे तो कसा जपावा किंवा ही अ, यातून अ, आम्ही ह्या शिवकन्यका ग्रुपतर्फे आम्ही थोडं थोडं मार्गदर्शन करत आहोत. आणि अ, आमच्या या ग्रुपचा अ, एक महत्त्वाचा हेतू म्हणजे महिला सबलीकरण हा आहे, कारण गाव पातळीवरच्या महिलांना आजकाल व्यासपीठ अ, मोठ्या ठिकाणी उपलब्ध केलं जात नाही, पण आम्ही हा अ, मुख्य हेतू लक्षात घेऊन ही फुगडी स्पर्धा आयोजित केलेली आहे.
आम्ही पारंपरिक वारसा जतन करण्यासाठी फुगडी महोत्सवाचे आयोजन केलेले आहे. आज गरबा, दांडिया, नाईट सगळीकडे होतात, पण फुगडी स्पर्धा या लोप पावत चाललेल्या आहेत आणि त्याच फुगडी स्पर्धेतील महिलांसाठी एक व्यासपीठ मिळावं हा एक हेतू ठेवून आम्ही हे फुगडी स्पर्धेचे आयोजन केलेले आहे. यासाठी पंधरा स्पर्धकांनी इथे भाग घेतलेला आहे. गोवा तसंच सिंधुदुर्गातील पूर्ण स्पर- फुगडी स्पर्धक ह्या स्पर्धेसाठी आलेले आहेत. ह्या स्पर्धा आम्ही पहिल्यांदाच घेत आहोत आणि आमच्याकडे बावीस स्पर्धकांची नावं आलेली, पण काही टाइमच्या लिमिटमुळे आम्ही ह्या ठिकाणी स्पर्धा पंधरा स्पर्धकांना ह्या ठिकाणी आमंत्रित केलेले आहे.